ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत, छत्रपती शिवाजी महाराजांचा. एकदा साहेबांसाठी दोन्ही हात वर करून अरे भीमामुळे बदलली जिंदगी ही खास. मंत्री व त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आदरणीय सन्माननीय माननीय संजयजी सिरसाट साहेब यांचं आपल्या माजलगाव शहरामध्ये भव्य नागरी सत्कार या ठिकाणी होतोय. म्हणून साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या. म्हणून एक 2 मिनिटं सर या. अरे VIP राहणं. सरांसाठी जो VIP जसा हा कार्यक्रम आयोजित केला सन्माननीय पोटभरे सर आणि त्यांच्या सगळ्या कलाकारांना सहकार्याच्या वतीने, म्हणून अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP माणसं मान. तुम्ही सगळे VIP झालात बाबासाहेबांमुळे. जरा सगळ्यांचे दोन हात वर पाहिजे. दिलं रे बाबासाहेब. धन्यवाद.
हॅलो. आयोजन आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं नामदार शिरसाट साहेब आणि जिल्ह्यातील सर्व सन्माननीय आमदार महोदयाचं मी बाबुरावजी पोटभरे आणि त्यांच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. नामदार शिरसाट साहेबांना विनंती करतो, त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं अशोकरावजी पटवर्धन हेही या ठिकाणी उपस्थित. तुझी क्रांतीचा खवळूनी उठवला प्रेतामधला स्मशानवाडा मृत स्वप्नांचा. खरं तर मानव मुक्ती लढ्याचे प्रेरणास्त्रोत संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन मान्यवर नामदार महोदयाच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन खरं तर त्यांच्या निर्णायक लढ्याचे शिलेदार म्हणून गेल्या 25 वर्षे महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं नेतृत्व करत असताना संभाजीनगरच्या पश्चिम मतदारसंघाचं नेतृत्व करून जनहिताच्या कामामध्ये शिवसेनेचा विचार महाराष्ट्राच्या मनामध्ये पेरणारे मराठवाड्याचे एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेचे मराठवाड्याचे दिग्गज नेतृत्व माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब.
तू निर्मिलेस रंगाचे नुसते विश्व, तू the less या वाळवंटाला ज्ञानेंद्रियाची झळक आणि मन या अधिनायक इंद्रियाला धर्माचे निर्णयशास्त्र. बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरणा. माननीय बाबुरावजी पोटभरे साहेब, त्यांचे सहकारी, बहुजन विकास मोर्चाच्या वतीनं आमदार शिरसाट साहेबांच्या ठिकाणी यथोचित स्वागत आहे. या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष पोटभरे साहेब या ठिकाणी स्वागत घेत आहेत. मी पेरले परिवर्तनाचे स्वप्न या स्वप्नाळू भूमीत काळोखाचे स्मशान ते सहकार समाज क्षेत्रातील दिग्गज नेतृत्व आणि विधिमंडळ सदस्य आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होईल. मी बाबासाहेब सचिन जावळे आणि मुरलीधर सावे, अशोक लांडगे यांना विनंती करतो, त्यांनी आमदार आदरणीय प्रकाशदादा, आमदार आदरणीय विजयराजे पंडित यांना विनंती आहे, त्यांनी मंचावरती यायचं. यांच्या ठिकाणी आगमन आहे मराठवाडा सचिव माननीय राहुल मस्के, दीपक शिंदे, अमोल गायकवाड आणि दीपक साहेब यांच्या ठिकाणी आगमन आहे, त्यांचंही स्वागत होईल. PR Jawale आणि या ठिकाणी नानासाहेब घोडके, राजेश जाधव, सुभाष कांबळे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे हे पदाधिकारी आमदार संजय शिरसाट साहेब यांचं स्वागत करतील. त्याचबरोबर अशोक लांडगे साहेब यांची पोटभरे व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी माननीय नामदार शिरसाट साहेबांचं स्वागत करतील. अभिजितजी पोटभरे, चला अभिजितजी पोटभरे. युवा नेते आणि आनंदजी इंगळे परळी त्यांचं उपस्थिती आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगावचे गौतम मुंडे, PRPचे मराठवाड्याचे विभागीय अध्यक्ष गौतमजी मुंडे माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना स्वागत करतील. या ठिकाणी बँकेचे अध्यक्ष माननीय चंद्रकांतजी शिरसाट साहेबांचं स्वागत आहे. त्यांना विनंती करतो माननीय विजयराजे पंडित यांचं त्यांनी स्वागत करायचं. आमदार विजयराजे पंडित, शेख फिरोज भाई, चला लवकर लवकर चला. शेख बाबा यांनाही विनंती आहे, आमदार विजयराजे पंडित यांना विनंती आहे, त्यांनी समोरून स्वागत घ्यायचं. इकडे अलीकडे या. हे इकडे आलेत सर. आमदार विजय शेट्टी पंडित यांच्या ठिकाणी यथोचित स्वागत होत आहे. माननीय बाबुरावजी पोटभरे, जिल्हाध्यक्ष प्रशांत ससाने हे नामदार, चला लवकर घ्या स्वागत.
या ठिकाणी नामदार शिरसाट साहेबांची पेढेतोडा उपस्थित सर्वांचं स्वागत आहे. राज्य विधिमंडळाच्या वतीने त्यांचं भव्य नागरी सत्कार समितीचं आयोजन आहे. सर्व
फुले शाहू आंबेडकर यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि आजचे सत्कार मूर्ती संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री, कार्यक्रमाचे अध्यक्ष, बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबुरावजी पोटभरे साहेब, तसेच गेवराईचे आमदार विजयराजे पंडित आणि आमचे माजलगावचे भाग्यविधाते सामाजिक न्याय
वतीनं सचिनजी डोंगरे अगदी थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबुरावजी पोटभरे साहेब, तुम आगे बढ़ो. आदरणीय साहेब, माझ्या दोनच मागण्या आपल्याकडे आहेत. कारण मी तुम्हाला का मागतो, कारण दाईच्या प्रेमात आणि आईच्या प्रेमात फार फरक आहे. हंडोरे साहेबानंतर दाईचा प्रेम भेटला आपल्याला सामाजिक न्याय विभागाला. आईचा प्रेम भेटणारा नेता आज संजय शिरसाट साहेब या पदावर बसलेला आहे. माझ्या दोन मागण्या साहेब. एक मागणी अशी आहे की मागासवर्गीयाच्या विद्यार्थ्यांचा स्कॉलरशिपचा फार मोठा प्रश्न आहे, त्यामुळे तुम्हाला सॉल्व्ह करावा लागतो. आणि साहेब, दुसरा प्रश्न साहेब, आपले पोरं, आपल्या समाजातले पोरं डिग्र्या घेऊन पुन्हा मुंबईला कामाला जातात. फक्त माझी एकच इच्छा आहे की आपल्या भागात रोजगार सामाजिक न्याय विभागाचा किंवा
धन्यवाद सर.
आज आपल्या माजलगाव शहरामध्ये बहुजन विकास मोर्चाच्या वतीनं श्री हरी नाना मोरे व सचिन डोंगरे यांच्या माध्यमातून राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे सन्माननीय मंत्री आदरणीय संजयजी शिरसाट साहेब, इथं आवर्जून उपस्थित असणारे आपल्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब, या मंचावर उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, बहुजन विकास मोर्चाचे सर्वे सर्वा आदरणीय बाबुरावजी पोटभरे साहेब आणि मंचावरील सर्व मान्यवर, सगळ्याचे नाव घेऊ शकतो पण भरपूर वेळ झालेला आहे. आज श्री हरी मोरे व सचिन डोंगरे यांनी आदरणीय बाबुराव इथं
शिरसाट विधिमंडळातील एक जुने जाणते आणि समाजातील घटक, त्यांच्यासाठी काम करणारा, त्यांना न्याय देणारा सामाजिक न्याय विभाग हा त्यांच्याकडे आलेला आहे. निश्चितपणानं बीड जिल्ह्यात राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
महाराष्ट्राचं कुलदैवत कुलमणी भूषण, महाराष्ट्राची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराज, तुमचे माझे संबंध मानव जातीचे उद्धारक, विश्वभूषण विश्वरत्न दिग्विजय नेते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आणि अशा सर्व महामानवांना मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचं आकर्षण आणि ज्यांचा सत्कार होतोय असे महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि एक स्वाभिमानी मंत्री म्हणून ज्यांचं नाव आम्ही घेतोय असे संजयजी शिरसाट साहेब, माजलगावचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब, ज्यांनी आता आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त केलं, असे बीड जिल्ह्याचे तरुण तडफदार नेतृत्व आणि आमदार आदरणीय राजे विजयसिंह राजे पंडित साहेब, मंचावर असलेले सर्वच मान्यवर, भावाने आणि बहिणीवर, मी दोन ते तीन गोष्टी शिरसाट साहेबांच्या समोर आणणार आहे. पहिली गोष्ट, आमच्या अस्मितेच्या संदर्भामध्ये मी बोलणार आहे. हे सर्व मुळी शिवाय आम्ही तुफानातली दिवे, आम्ही तुफानातली दिवे.
वाऱ्याला पावसाला घाबरणारे आम्ही माणसं नाहीत आणि आम्ही वंशज.
महत्वाची गोष्ट प्रकाश दादांनी ती प्रत्येक सभेत सांगितली की बाबुराव पोटभरेंचा हा वाटा माझ्या विजयामध्ये आहे. दादांनी 100 वेळा सांगितलं. सांगण्यासाठी सुद्धा जिगर लागतं. जसं विजयसिंह राजेमध्ये जिगर आहे तसं दादांमध्ये सुद्धा जिगर आहे.
काय करू? तुमच्याकडे बोलू का? अच्छा, बस तुमच्याकडे बोलून बोलल्याशिवाय आवाज येणार नाही. हा. आमच्या महिला माझ्या महिला फार तशा म्हणजे जाणबाज आहे. मी जाता जाता एवढंच सांगेन, दादांच्या सहकार्यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये मी सुशोभीकरण राहिलं आमचं सिद्ध आहे. आम्ही स्वतः मी सुद्धा खूप काम केलं, गेल्या 35 वर्षापासून मी काम करतोय. आपल्याला माझी विनंती आहे, सिरसाट साहेबांना माझी विनंती आहे, बनवलेली आहे. मी नाकारत नाही, प्रकाश दादांनी खूप मदत केलेली आहे. आणखी 9 बुद्ध विहार आता उभा राहत आहे. सचिन डोंगरेने काम सुरू केलेलं आहे त्याला बुद्ध विहाराचं. दोन कंप्लीट झाले, आता बाकीचे करावं. आणि महाराष्ट्राच्या बाबासाहेब म्हणाले होते, मागण्याच्या लाईन मध्ये उभा राहण्यापेक्षा देणाऱ्याच्या. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
बाजूला आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांना विनंती आहे, त्यांनी या कार्यक्रमात संबोधित करायचं. आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब.
आजच्या सत्कार कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, ज्यांनी आताच आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं, ते माझे मित्र सहकारी आदरणीय बाबुरावजी पोटभरे साहेब, आजचे सत्कार मूर्ती महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय खात्याचे मंत्री, औरंगाबादचे पालकमंत्री आमचे मित्र श्री संजयजी शिरसाट साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले गेवराई विधानसभे बंधूनो आणि तरुण मित्रांनो, सर्वप्रथम मी आज संजयजी शिरसाट साहेब यांचं माजलगावचा लोकप्रतिनिधी या नात्यानं माजलगाव मतदारसंघातील जनतेच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या हातून या बहुजन समाजाची निश्चितपणाने उन्नती होईल. संभाजीनगर जालन्याचा औद्योगिक विकास झाला. आम्ही आमच्या परीने या ठिकाणी औद्योगिक वसाहत MIDCची आणलेली आहे आणि जरा थोडा मंद गतीने का होईना आज औद्योगिक विकास त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि म्हणून या आपल्याला या मंत्रिपद जे काही मिळालेलं आहे तो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आयोजित करतील. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत करूया. नामदार संजयजी शिरसाट साहेब.
तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना विनम्र अभिवादन करू. आज बहुजन समाजाच्या वतीनं माझा सत्कार या ठिकाणी आयोजित करणारे बाबूरावजी असतील, त्यांचे सर्व सहकारी, विधिमंडळातील माझे सहकारी, माझे मित्र आमदार प्रकाशदादा साळुंके, आमदार विजय पंडित साहेब, शिवसेना सचिव अशोक पडळकर, माजी महापौर विकास जैन, कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबूराव पोटभरे, शिवसेना तालुका प्रमुख तुकाराम येवले, पालकमंत्री झाल्यानंतर हा एवढा मोठा पहिला सत्कार माझ्या आयुष्यातला. मला असं वाटलं होतं की तालुक्याच्या ठिकाणी चाललोय, एक स्टेज असेल, स्टेजच्या समोर माझा तिच्या बॅनर लावलेला असेल, समोर काही कार्यकर्ते असेल, दोन पाचशे कार्यकर्त्यामध्ये आपल्याला कार्यक्रम आपला आटपून जाईल. परंतु या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं तर माजलगावमध्ये असं कोणतीही जागा नव्हती ज्या ठिकाणी माझा फोटो नव्हता. आणि मला सुद्धा चुकले चुकले सारखं वाटायला लागलं की खरं आपण माजलगावचे आहे का संभाजीनगरचे. बाबाराजेंनी सांगितलं की हे तर काहीच नाही, मी तुमच्या पुढच्या टायमाला मुंबईला सत्कार करणार आहे. आम्ही साहेब सत्कार करायला तयार करा, परंतु आता पाऊस यायला लागला, थेंब थेंब पडायला लागले. अहो म्हणजे या मंडपात झालं तर जर्मन मंडप होतं. आता मी आल्यानंतर पाहिलं जर्मन मंडप, खरं अर्थानं तर किती पाऊस पडला तर आपल्याला काही चिंता नाही. घरी आला भाऊ मला आत्महत्या करावं लागलं. पहिल्यांदा तुम्ही एकदा तारीख दिली, तुम्ही आले नाही. नंतर मी प्रकाश दादाला हळू विचारलं, अरे तो सचिन माझ्याकडे आला होता, त्यांनी असं असं म्हणलं, म्हणे भाऊ सचिनने लय वेळा आत्महत्या केलेली, त्याची चिंता करू नका.
म्हणल्याबरोबर काही लोकांचे कान असे वर झाले पाहिजे. संजय शिरसाट जात कोणती? अरे हा माणूस इतका तडफडीने बोलायचा, या माणसाने उठाव केला, हा माणूस एकनाथ शिंदेचा राईट हँड म्हणून वावरला. या माणसाने मंत्री जर झालं नाही ना, ते सचिन सारखा मलाही आत्महत्या करायला लागते की काय. परंतु जेव्हा जबाबदारी आली त्या टायमाला पहिले कामाला सुरुवात केली. त्याने बाबासाहेबांची घटना होती म्हणून हे रिझर्वेशन आलं. त्या रिझर्वेशनामुळे मी आमदार झालो. कसे ते बाबासाहेब उपकार देतो. हॉस्टेल बांधणार म्हणजे बांधणार. साठी आयुष्यामध्ये कधी कोणाशी होऊन कधी खेटला नाही आणि जर कधी खेटला त्याला कधी सोडलं नाही. आपण काय करायचं? एक तर आपण असे बाबासाहेबांनी दोन गोष्टी आपल्याला चांगल्या शिकवल्या. एक शिक्षण चांगलं कर, नाही तर शिव्या तरी चांगलं दे. सकाळच्या बहिणी हसायला लागते, हा भाऊ हे बरोबर, आम्ही तर रोजच शिव्या देतो. मावशी असं या देशामध्ये, या राज्यामध्ये जर स्पर्धा करायची असेल ना, तुम्हाला स्वतःला मोठं व्हावं लागेल. मोठं लोकांनी आपल्याकडे पाहिलं पाहिजे. चहा प्यायचं म्हण ना, आणि धक्का मारून मारून देतो. बीडचे लोक एवढे हुशार असतात मला माहित नाही. कधी कुणाचा काट्याने काटा काढतील काय भरोसा पण नाही. म्हणून मी आजूबाजूच्या सगळ्या लोकांकडे पाहत होतो, सगळं बरोबर आहेत ना, चेहऱ्यावर तर सगळं बरोबर वाटतं, पण कधी काय झालं ते माहित नाही. मी बीड जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे. मी बीड जिल्हा मला घेऊन या, चांगले काम ते घेऊन या. संजय शिरसाट तुम्हाला कधी खाली हाताने वापस पाठवणार नाही, एवढी गॅरंटी मला. 40 वर्षामध्ये काय कमवलं ना, माझ्या मतदारसंघामध्ये मी 4 वेळा निवडून होतो. मी काय हलका सांगतो ना, दादाची जमीन माझ्या मतदारसंघात आहे, सतीश चव्हाणची जमीन माझ्या मतदारसंघात आहे, बाळासाहेब थोरातांची जमीन माझ्या मतदारसंघात आहे, विखे पाटलाची जमीन माझ्या मतदारसंघात आहे, कदम साहेबांची जमीन माझ्या मतदारसंघात आहे. किती मोठे लोक आहेत माझ्या मतदारसंघात. राजस्थानचे राज्यपाल बी माझ्या मतदारसंघात राहतात. आणखी काय पाहिजे? पण तरी तिथे निवडून येताना सर्वांचं सहकार्य मला लागतं. क्षणाला देणारे वाघ, घेणारे कळतात. मोठे एवढे वाघ आयुष्यातला वेळ मला दिलेला आहे. एक लक्षात ठेवा, कोणी कुणासाठी एक तासही देत नाही. अरे, घरातला माणूस मेल्यानंतर, अग्नी देऊन आल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर लोक आजकाल कामाला जायला लागले. तुम्ही माझा जो सत्कार केला, तुम्ही खूप थांबले, जे प्रेम मला या बाजारामध्ये दिले, मी त्यांचा उपकार कधी विसरणार नाही. पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
2 मिनिटं खाली बसा.
साहेबांची पेढे तुला होत आहे. सर्वांना विनंती की 5 मिनिट बसण्याची कृपा करावी.